हम तुम्हारे साथ हैं.
लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. सबसे ऊपर पहिला नंबर.
अरे निष्ठावंत
ठाकरेंचा.
आणि महाराष्ट्र केसरी असे चंद्रहार पाटील.
सबसे ऊपर.
आपल्या न्याय हक्काचा उमेदवार अनिलजी देसाई यांना निवडून द्यायचं.
माननीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा.
आदेश बांदेकर इथे आलेले आहेत. आदेश बांदेकर इथे आलेले आहेत.
लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. जोर से बोलो, जोर से बोलो, सबसे बोलो.
मी शिवसेना शाखा क्रमांक 153चा शाखा प्रमुख उमेश करकेरा. हा शिवसेना शाखा क्रमांक 153 हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि आज सन्माननीय आमचे शिवसेना सचिव आदेशजी बांदेकर हे आमच्या मतदार, आमच्या शिवसैनिकांना भेटण्यासाठी येणार आहेत आणि घाटलापासून संपूर्ण विभागामध्ये आम्ही <clears throat> प्रचारद्वारा एक सदिच्छा भेट लोकांना आम्ही देण्यासाठी निघालो आहोत. हा शिवसेना शाखा क्रमांक 153 हा संपूर्ण वॉर्ड शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. गेले अनेक वर्ष शिवसेनेचा गड आहे. शिवसेनेचे नगरसेवक असतील, शिवसेनेचे आमदार असतील, शिवसेनेचे खासदार असतील, आज जे गद्दार गेलेत हे 10 वर्ष आमच्या शिवसेनेच्या मतावर जिंकून आले होते. 19,000 मतांचा आकडा मतदार आम्ही ह्या शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना द्यायचो, पण आता आमचे सन्माननीय शिवसेनेचे नेते, शिवसेना सचिव सन्माननीय आमचे अनिल भाऊ देसाई यांना प्रचंड बहुमताने ह्या घाटल्यामधून 153 मधून 20,000 अधिक मताने आम्ही सर्व शिवसैनिक घाटल्याचे सर्व मतदार विजय करणारच आहोत. आणि चेंबूर विधानसभेमधून एक विक्रम लीड तुम्हाला सांगतो, दक्षिण मध्य मुंबईमधून चेंबूर विधानसभा या विक्रम लीड आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून नक्कीच देणार आणि हे सर्व गद्दारांना ह्या घाटल्यामधूनच आम्ही त्यांना मोठा केला आणि या घाटल्यामधूनच आम्ही त्यांना गाडणार आहोत.
माझं नाव योगिता विनोद म्हात्रे. मी 153 वॉर्ड क्रमांक इकडची उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची शाखा संघटिका आहे आणि आज आमची जी रॅली निघणार आहे यात आमचे लाडके भाऊजी आदेशजी बांदेकर साहेब हे येणार आहे. त्यामुळे सगळ्याच महिलांना खूप उत्सुकता आहे, आतुरता लागली आहे. आम्ही त्यांची वाट बघत आहोत आणि काही वेळानेच इकडे मोठा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा जी रॅली निघणार आहे त्याचा जल्लोष मोठ्या थाटामाटाने आम्ही संपूर्ण घाटले गावात साजरा करणार आहे, पूर्ण परिसरात.
मॅडम, घाटल्यामध्ये प्रतिसाद कसा आहे साहेबांचा?
ते प्रतिसाद आहे आमच्याकडे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हाच पक्ष जो एकनिष्ठ शिवसैनिकांचा जो पक्ष आहे तोच एकदम सगळ्यांच्या मनात उद्धव बाळासाहेब ठाकरेच आहेत आणि खरी शिवसेनाच आहे. त्यामुळे इकडे जे जे आपले ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, आपले जे कट्टर शिवसैनिक आहेत त्यांना सांगायला नको आणि आमच्याकडे प्रतिसाद भरपूर चांगला आहे. त्याच सगळ्या प्रतिसादाची आणि इकडचे जे आमचं जे आहे संपूर्ण आमचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याची जी आमची रोजची रॅली प्रचार हे बघून आज आमच्या इकडे एकनाथ शिंदे साहेबांना यायला लागले. आज त्यांची सभा आहे, म्हणजे आज बघा, म्हणजे आज आमची शिवसैनिकांची शक्ती किती प्रचंड आहे.
मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चेंबूर विधानसभा सहसंघटक अनिता अविनाश महाडिक.
अरे वा, साहेबांचा प्रतिसाद तुमच्या विधानसभामध्ये आणि तुमच्या वॉर्डमध्ये कसा आहे?
आमच्या विधानसभेमध्ये तर आहेच, पण आमच्या घाटल्यामध्ये एक नंबरचा प्रतिसाद आहे आणि घाटल्यातल्या शिवसैनिकांना भेटण्यासाठी आज एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांनी इथं यावं लागलं, एवढी घाटल्यातल्या शिवसैनिकांची ताकद आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी राजेंद्र नगराळे. आज खरं जर बघायला गेलं तर हा विजय उत्सव सगळीकडे जोशामध्ये साजरा होतोय, कारण मराठी माणूस पेटून उठलाय. हातात घेऊन भगवा मराठी माणूस जगवा. तर हा भगवा म्हणजे नेमका काय, तर जो छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रेरित होता असा भगवा. आज राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेकाप हे सर्व पक्ष एकत्र येऊन जे गद्दार आहेत त्यांना धडा शिकवण्यासाठी आज मोठ्या प्रमाणामध्ये जिथे जिथे रॅली जात आहे तिथे तिथे लोक स्वइच्छेने आपल्या मनाने, कारण मराठी माणूस पेटून उठलाय, त्याला कळालंय की ज्या वेळेला शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज आदिलशाहला घाबरले नव्हते. हे मात्र हे लांडगे कोल्हे हे या अमित शहाला घाबरून, ईडीच्या मागे, ईडीला घाबरून हे शिवसेना पक्ष किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष सोडून हे सत्तेच्या किंवा स्वतःच्या भीतीसाठी तिकडे गेलेले आहेत. तर जनता एवढी काही खुळी नाही, जनता जागरूक आहे आणि जनता येणाऱ्या निवडणुकीला दाखवून देईल की तुम्ही जे पेट्रोलचे डिझेलचे भाव वाढवलेले आहेत, तुम्ही जे